आज कलेक्टर बनायचं म्हटलं तर एक अवघड समस्या आहे. म्हणजे समस्या कशी, तर U P S C crack करणं, दोन दोन चार चार अटेम्प्ट देणं आणि त्यातून कलेक्टर पदापर्यंत जाणं किंवा I A S अधिकारी किंवा अजून काही अधिकारी बनणं एवढं सोपं काम नाही आहे. पण हे काम सोपं करून दाखवलेलं आहे एका गुन्हेगारानं. तर एका गुन्हेगाराचा प्रवास I A S अधिकारी म्हणजेच कलेक्टरपर्यंत सहा वर्ष तुरुंगात राहून ह्या व्यक्तीनं कसा अभ्यास केला असेल आणि आज I A S अधिकारी म्हणजेच कलेक्टर म्हणून आपली जबाबदारी कशी पार पाडत असेल. नमस्कार, आपल्या चॅनेलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर जाणून घेऊया की एक कैदी कशा पद्धतीने I A S अधिकारी बनला, आज तो आपली जबाबदारी कशी पार पाडत आहे आणि एका रेप केसमध्ये कशा पद्धतीने त्याला सजा झाली आणि ही सजा कोर्ट कशा पद्धतीने पुढं घेऊन जातं. तर यात महत्त्वाचा विषय असा आहे, कुठलेही गुन्हा गुन्हा क्रिमिनल केस किंवा काही घडलेला असेल तर आपल्याला क्रिमिनल म्हणजे जे व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट द्यावं लागतं, तर सहजासहजी सर्वसामान्य स्टुडंटला ते मिळत नाही. पण या व्यक्तीला कोर्टाने कशा पद्धतीने परमिशन दिली असेल, पोलीस व्हेरिफिकेशन जो फॉर्म येतो तो आपल्याला कशा पद्धतीनं अडचणी येतात, ह्या व्यक्तीला कसं मिळालं असेल. ती गोष्ट आहे दिल्लीची. दिल्लीमधील सूरज मिल कॉलेज जनकपुरी येथील एक विद्यार्थिनी होती की जी यू पी एस सीचा अभ्यास करत होती, पण यू पी एस सीमध्ये तिलाही काही यश आलेलं नाही, वय वाढत चाललं होतं. आणि तिथेच अशोक राय म्हणजेच उर्फ अमित सर हा व्यक्ती पण यू पी एस सीचा अभ्यास करायचा आणि ॲडिशनल क्लासेस पण घ्यायचा. स्वतःही दोन तीन वेळेस अटेम्प्ट दिल्या, पण याच्यामध्ये अनुभव एवढा झाला की स्वतः यू पी एस सी ज्यांना क्रॅक करायचे आहे त्यांच्यासाठी तो घरी क्लासेस घ्यायचा. तर आता ह्या मुलीचं नाव आपल्याला सांगता येणार नाही, पण एक फॉर एक्झाम्पल म्हणून आपण या मुलीचं नाव घेऊ सुकन्या. ठीक आहे, तर Sukanya U P S C करत होती, अभ्यास करायचा. तर मग अमित सरांच्या म्हणजेच अशोक राय उर्फ अमित, तर अशोकच्या क्लासेससाठी तिने ॲडमिशन घेतली. क्लासेस सुरू झाले, अभ्यास चालू झाला, पण यामध्ये वाढतं वय आणि एकमेकांबद्दलचं आकर्षण याच्यातूनच आज आपल्या देशात, राज्यात, गावागावात अनेक गैरकृत्य घडतात, अनेक कुटुंबे यामध्ये उद्ध्वस्तही होतात. तर अशीच काहीशी कहाणी यांच्यामध्ये घडली. तर अशोक राय आणि सुकन्या यांच्यामध्ये फक्त अभ्यासाचंच वातावरण राहिलं नाही, तर क्लासेस त्यामध्ये जवळीक निर्माण झालं, येणं जाणं, रिलेशन निर्माण झालं आणि ही जवळीक अशा पद्धतीनं वाढत गेली तर फिजिकल रिलेशनमध्ये बी ही जवळीक तयार झाली. आणि बघता बघता हा मामला इतका पुढं गेला, याच्यामध्ये बराचसा कालावधी पण गेला आणि ह्या कालावधीमध्ये फिजिकल रिलेशनमध्ये मग गर्भधारणा होऊ नये म्हणून आणि गोळ्या खाणे, अनेक असे प्रकार त्यांच्यामध्ये घडत गेले. आणि हे घडता घडता अशी गोष्ट घडून गेली. यामध्ये ही गोष्ट सुकन्याच्या जीवावरती बेतली. दिवस आहे चौदा एप्रिल दोन हजार तीन रोजी सुकन्या आपल्या अभ्यासाकडे तर लक्षच राहिलं नाही, पण प्रेमसंबंध, फिजिकल रिलेशन याच्यामध्ये इतके दोघं गुंतले होते की त्यांना कुठल्याही गोष्टीचं भानच राहिलेलं नाही. आणि हे भान नसल्यामुळं ही गोष्ट सुकन्याच्या जीवावरती बेतली. तर चौदा एप्रिल दोन हजार तेवीस तीन रोजी ती आपल्या रूममध्ये रडत होती. तर तिचा रडण्याचा आवाज तिच्या भावाने ऐकला आणि तो धावत सुकन्याच्या रूममध्ये गेला. तर ती रडत पण होती आणि तिला उलट्या पण झाल्या. तर मग असं का होतंय बा, असं का होतंय? तर ती सांगते की मी गर्भनिरोधक गोळ्या खाल्लेल्या आहे. आणि मग ते का खाल्लेल्या आहे, तर मग तिनं सर्व कहाणी आपल्या भावाला सांगितली. आणि तिची कंडिशन फार क्रिटिकल होती, उलट्या वगैरे ती बेडवरती पडलेली होती. तर मग यामध्येच भावानं समजलं आणि तिला उचललं आणि दिल्लीच्या जे टी बी हॉस्पिटल येथे घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर डॉक्टरने चेकअप केलं, पेशंट क्रिटिकल आहे, तब्येत खालावत चाललेली आहे. मग हा काय प्रकार झालेला आहे, सर्व प्रकरणाशी शहानिशा भावाकडून घेतली. म्हणजे अक्षरशः तिथं पोलीस पण बोलावले आणि पोलीस बोलावल्यानंतर जबाब नोंदवायला सुकन्याची परिस्थितीसुद्धा नव्हती, अशी एकदम अवघड परिस्थितीची झाली. पोलीस यंत्रणा तिथं आली, भावाचे जबाब घेतले, तिची परिस्थिती पाहून डॉक्टरने सांगितले की असा असा प्रॉब्लेम आहे आणि कंडिशन क्रिटिकल आहे. तर भावाच्या सांगण्यावरून सुकन्याच्या नावाने एफ आय आर दाखल करण्यात आली. मग एफ आय आर दाखल करण्यात आली आणि पोलिसांनी तपास चालू केला. तर ह्या दरम्यान जी घटना घडलेली होती याची एक चिठ्ठी सुकन्याने घरात लिहून ठेवलेली होती. मग लिहून ठेवल्यानंतर पोलिसांना ती तिच्या रूममध्ये चिठ्ठी आढळली, बेडवरती, बेडखाली कुठेतरी ती ठेवलेली असेल, तर ती चिठ्ठी सापडली आणि पोलिसांनी तपास चालू केला. याच्यामध्ये अशोक राय, बाकीच्या गोष्टी सर्व उल्लेख तिनं केलेला होता. त्याच्या आधारावरती सर्व तपास चालू झाला. पण या दरम्यान काय झालं का सुकन्याची तब्येत खालावत गेली आणि एक दोन चार दिवसामध्ये तिचा मृत्यू झाला.
मग थोड्या दिवसात मृत्यूची नोंद होऊन ही केस कोर्टामध्ये गेली. अशोक रायला अटक करण्यात आली आणि कोर्टात हजर राहून कोर्टाने त्याची रवानगी तिहार जेलमध्ये केली. तिहार जेलमध्ये रवानगी केल्यानंतर काही कालावधी गेल्यानंतर अशोकला याची जाणीव झाली की आपण काय होतो, काय बनणार होतो आणि आज काय आहे. तर तिनं अशोकने त्याच्या वागण्या बोलण्यामध्ये कोर्टामध्ये तर अशी काही सुधारणा केली की हे तिहार जेलच्या मेन जेलरच्या लक्षात आणून दिली आणि असा स्टुडंट होतो पण मी गुन्हा गुन्हेगार किंवा गुन्हा करण्याच्या प्रवृत्तीत नसून फक्त वयाच्या आणि मैत्रीच्या नात्यात ही गोष्ट घडली आणि या गोष्टीमध्ये तिची संमती होती आणि माझ्या संमतीनं हे दोन चार वर्ष हे सगळ्या गोष्टी चालू राहिल्या चालू राहिल्या. मग यात सर्व चौकशी करून जेलरच्या लक्षात आणून दिलं आणि मी यू पी एस सीचा अभ्यास करत होतो, क्लासेस घेत होतो. मला यू पी एस सीचा अभ्यास करायचा आहे. रितसर अर्ज अशोकने तिहार जेलला दिला आणि अर्ज मंजूर होऊन अभ्यास करण्याची परमिशन अशोकला दिली जेल प्रशासनाकडून. आणि एक जेलमध्ये लायब्ररी पण असते आणि तिथं बरेचसे पुस्तकं उपलब्ध असतात. काही उपलब्ध करायचे असेल तरी उपलब्ध करून दिली जातात, या सोयीसुविधा तिथं असतात. मग तिहार जेलमध्ये या सर्व गोष्टी उपलब्ध झाल्या आणि एक वर्षामध्ये रात्रंदिवस अशोक रॉयने अभ्यास करून पेरोलवरती बाहेर जाऊन परीक्षा दिली आणि परीक्षेसाठी जो फॉर्म भरायचा असतो तो जेलमधूनच त्यांनी सबमिट केला आणि पेरोल मंजूर करून परीक्षा देण्यास ठरवलं आणि परीक्षाही झाली, इंटरव्ह्यू झाला आणि अशोक रॉय हा चांगल्या रँकने इंडियामध्ये परीक्षा पास झाला. आणि महत्त्वाचा विषय हा तिहार जेल प्रशासनासाठी ही अभिमानाची गोष्ट ठरली. याची दखल कोर्टाने शासनाने घेतली आणि I A S पद अशोक रायला मिळणार हे निश्चित झालं. पण अशोकची रवानगी तर तिहार जेलमध्ये, तिथूनच या सगळ्या गोष्टी घडल्या. पण एक गुन्हेगार असताना कलेक्टर कसा बनवू शकतो या सर्व गोष्टीवरती कोर्ट, हायकोर्ट आणि दिल्ली प्रशासन शासनाने याची दखल घेतली आणि तात्काळ सुनावणी घेऊन पाठपुरावा करून दोन हजार नऊमध्ये सुनावणी झाली आणि या सुनावणीमध्ये गीताची चिठ्ठी समोर आली आणि वादी प्रतिवादी यांच्यासमोर ही चिठ्ठी वाचायला सुरुवात केली. तर या चिठ्ठीमध्ये एक उल्लेख असा होता की ज्याचा विचार जज साहेबांनी केला कसा, तर आम्ही जे संबंध बनवले हे दोघांच्या परस्पर संमतीने बनवले आणि दोघांच्या संमतीने मी गर्भनिरोधक गोळ्या खाल्ल्या. तर हे वाक्य निदर्शनास आलं आणि अशोकची जेल प्रशासनाकडून मिळालेली माहिती, वागणूक, वर्तणूक या सगळ्यांची दखल घेऊन पुढील जी शिक्षा होती ही शिक्षा हायकोर्टाने अशोकची रद्द केली. आता शिक्षा रद्द केली आणि एक क्रिमिनल गुन्हा आहे आणि याच्यातून याची मुक्ती कशी करायची आणि कलेक्टर पदापर्यंत कशा पद्धतीने याचं याची सर्व जाब जबाब कोर्टाने घेतले आणि I A S पदापर्यंत पोहोचवण्यासाठी अशोक रॉयला परमिशन कोर्टाने दिली. पण यातच अशोक रॉयची केस सॉल्व झाली याची बातमी लीक झाली आणि लीक झाल्यानंतर अनेक संघटना, महिला संघटना न्यूज याची दखल घेतली आणि बातमी वाऱ्यासारखी बाहेर पसरली आणि पुनरुपी ह्या केसला एक वेगळंच वळण मिळालं. वळण असं मिळालं की एका गुन्हेगाराला तुम्ही सरकारी नोकरी कशी देऊ शकता, I A S पदासाठी कशी देऊ शकता, मग त्या त्याने केलेला गुन्हा मोठा आहे का त्याने केलेली कामगिरी मोठा आहे, मग एका अबालिक स्त्रीचं काय की जिचा कुठलाही कसूर नसतानाही मैत्रीच्या नात्यात गुन्हा घडला. हे सगळे पुरावे वगैरे परत पुनरुपी कोर्टात सादर केले, पण कोर्टाला सबळ पुरावे मिळालेच नाही. हं? म्हणून शेवटी एक वर्षानंतर पुनरुपी हा खटला चालून अशोक रायला I A S ट्रेनिंगला रवाना करण्याचा आणि केसमधून निर्दोष मुक्त करण्याचं ठरवलं. तरी ह्यामध्ये परत क्रिमिनल व्हेरिफिकेशन कसं देऊ शकतात हे स्वतः कोर्टाने क्रिमिनल व्हेरिफिकेशन अशोक रॉयला दिलं. आणि पुन्हा याच्यात अजून एक नवीन ट्विस्ट आला, तर N C W national commissioner national commission woman संस्थेने अशोकच्या विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि याचिका दाखल केली. पण असं वाटलं का आता एन सी डब्ल्यूच्या या मागणीला कोर्ट अशोकला परत सजा देणार, पण शेवटी घडलं उलटच. कोर्टाने अजब सुनावणी दिली की थर्ड पार्टी म्हणून एन सी डब्ल्यू म्हणजेच नॅशनल कमिशन वुमन संस्थेला कुठल्याही क्रिमिनल गुन्ह्यामध्ये याचिका दाखल करणं किंवा एफ आय आर दाखल करणं किंवा याचा भागीदार बनणं हे कायद्यात तरतूद नाही आहे. म्हणजे एन सी डब्ल्यूचा पत्ता कोर्टाने तिथंच कट केला आणि पुनरुपी अशोक रॉयला I A S ट्रेनिंगला निघून जाण्याची परवानगी दिली आणि आज अशोक राय कलेक्टर म्हणून काम पाहत आहे. आज सुप्रीम कोर्टाने सर्व परिस्थिती बघून या केसमध्ये जी दखल दिली आणि आज एक गुन्हेगाराला एक कलेक्टर पदापर्यंत त्याच्या कामगिरीमुळे पोहोचवलं. नक्कीच या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, अशोक रायबद्दल काय वाटतं, नक्कीच तुम्ही कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नोंदवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.